बीड जिल्ह्यामध्ये असा झणझणीत रस्सा लागतो. शेतकरी वर्ग राहतो, ग्रामीण भागातून येणाऱ्या माणसांना सगळ्यांना असा रस्सा आवडतो. ह्याच्यामध्ये आपण आधी मटण ह्याच्यातच शिजवतो, त्याच्यामुळे ढवाऱ्याची चव खूप छान येते. आपल्याकडे ढवारा थाळीमध्ये काय भेटतं तर ही अशी झणझणीत अशी थाळी आहे आपली, त्याच्यामध्ये आपण 8 पीस देतो. माझी आई येतीच पूर्ण मसाले बनवून देते, पूर्ण घरगुतीप्रमाणे आम्ही पूर्ण भाजी वगैरे बनवतो.
मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील सिरसदेवी या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला जर ढवारा मटण खायचं असेल तर तुम्ही खास करून या हॉटेलमध्ये या. हॉटेलचं नाव आहे नियोजन जत्रा. तर आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वेगळंपण आहे ते जाणून घेऊ. मित्रांनो, ढवारा मटण हे अतिशय वेगळी थाळी आहे.
नमस्कार,
आपला परिचय द्या.
माझं नाव दत्ता नांदे आहे आणि आपलं सिरसदेवी फाट्यावर गडी माजलगाव रोडला आपला हॉटेल आहे. आता आम्ही एक 8 दिवस झाला ओपनिंग करून आपल्या हॉटेलचं नाव नियोजन जत्रा असं दिलेलं आहे. जत्रा नाव का दिलं तर आपण जत्रा मी छोटं पहिलं चायनीज सेंटरवर चालू केलं होतं, तिथं मला असा खूप प्रतिसाद भेटला, पूर्ण कस्टमरचं असं क्वालिटी वगैरे खूप छान आहे म्हणायला लागले, म्हणून मग तिथं आम्हाला जागा पुरत नव्हती. तर आता मी 1 एकरमध्ये स्ट्रक्चर केलेलं आहे. तर 8 दिवसामध्ये मला प्रतिसाद असा भेटतोय की मला 3-4 बकरेसुद्धा पुरत नाहीत सध्या. ढवारा मटन माझ्याकडे स्पेशल आहे आणि चिकन रान मटन रान हे पण मी आता डिश चालू केले आहेत. नवनवीन पूर्ण डिश भेटतात माझ्याकडे. चिकन पण स्पेशल आहे, मच्छी असेल, जी क्वालिटी ती कुठलीच कंप्लेन येत नाही, खूप छान अशी क्वालिटी. 250मध्ये मी अनलिमिटेड मटन देतो आहे आणि मच्छी थाळी फक्त 160 आणि चिकन थाळी फक्त 160 रुपयाला देतो आहे. आणि चिकन रान म्हणजे एकदम देशी मुर्गी जी असती गावरान, तिचं चिकन रान बनवतो आम्ही. फक्त आता ऑफरमध्ये 500 रुपयाला ठेवलेलं आहे. सध्या चिकन रान मटन रान हे डिश चालू आहे. श्रावणच्या आपण वेगळे ऑफर ठेवणार आहेत व्हेजवाल्यांसाठी. तसं माझ्याकडं व्हेजचं किचन वेगळे आणि नॉनव्हेजचं पण वेगळे आहे. आणि मटन जे माझे जे नॉनव्हेजचे डिश आहेत पूर्ण स्वतः मी बनवतो, त्याच्यामुळे क्वालिटी अशी होईल तेवढी मी खूप चांगली देण्याचा प्रयत्न करतो. अशा माझ्याकडे डिश आहेत. सरांनी पण आता जेवण केलं. मी डायरेक्ट शेतकऱ्याकडून आपले बकरे खरेदी करतो. थोडं माझ्याकडे शेती असल्यामुळे जरी छोटे जरी घेतले तर त्यांना वाढवतो आणि जसे लागतील तसे आम्ही कट करतो. तर हे बकरे आपल्याकडे 3 आहेत आता शिल्लक, सकाळी आपण 5 कट केलेले आहेत. फॅमिलीसाठी आपण पलीकडे अर्धा एकर जे आपलं शिल्लक आहे सर, ह्या साईडला आपण अर्धा एकरमध्ये छोटं वॉटर पार्क वगैरे आपलं फॅमिलीसाठी करायचं नियोजन चालू आहे. आणि हा जो ओपन स्पेस आहे ना, तर वेटिंगसाठी आपण हा निवडला आहे. ह्याच्यामध्ये आपण साईडने गार्डन वगैरे करणार आहेत. लेडीजसाठी स्पेशल वेगळं टॉयलेट आहे आणि जेंट्ससाठी वेगळं आहे. तर सर आपण पूर्ण रस्सा वगैरे जो आहे तो पूर्ण चुलीवर बनवतो आणि तो सगळा मी स्वतःच बनवतो. आता हा रस्सा मारलेला आहे मी सकाळी, आता हे दुसरं आहे सकाळपासून. सकाळी एक संपलं आपलं बघू ना पूर्ण. आता दुसरा रस्सा मी जस्ट सर आलते तेव्हा आपला चालू होता मारायला रस्सा.
आणि आता आपल्याला 5-6 वाजेपर्यंत परत अजून एक बनवावं लागतं असं एकदम. आता घरगुतीप्रमाणे माझी आई येतीच पूर्ण मसाले बनवून देते, पूर्ण घरगुतीप्रमाणे आम्ही पूर्ण भाजी वगैरे बनवतो. तर ढवारा सर अशी आता ह्यो रस्सा जो असे आहे ह्याच्यामध्ये आपण आधी मटण ह्याच्यातच शिजवतो, त्याच्यामुळे ढवाऱ्याची चव खूप छान येते. पूर्ण मटण शिजून साईडला काढून घेतो आणि मग नंतर क्वांटिटीनुसार आपण पीस देतो कस्टमरला. तर त्याच्यामुळं जे ढवारा डायरेक्ट आपण बनवतो तर टेस्ट चांगली बनती त्याची. आपण आपली ढवारा जी थाळी आहे 250मध्ये, त्याच्यामध्ये रस्सा अनलिमिटेड असतो, आपले तंदूर असतात, भाकरी, राईस, एक बॉईल देतो, हे अनलिमिटेड असतं. फक्त पीस एक वेळेस देतो, बाकी पूर्ण अनलिमिटेड राहतं आपलं. फिश थाळी आपण सध्या रेट ठेवलेला 160 रुपये. फिश थाळीमध्ये आपण रोस्टमध्ये 2 पीस देतो, भाजीमध्ये 2 पीस देतो, राईस देतो, रस्सा अनलिमिटेड देतो, भाकरी, तंदूर हे सर्व आपण 160मध्ये देतो फिश डिशमध्ये. आपल्याकडे रोस्ट प्लेट पण वेगळी भेटती. सध्या आपल्याकडे फक्त चिलापीच अवेलेबल आहे. आपण एक श्रावण महिना संपल्यानंतर पूर्ण जे आपल्याकडं मासे, पूर्ण प्रकारचे मासे आपण ठेवणार आहेत, पूर्ण डिश ठेवणार आहेत. सर आमच्याकडं कसं आहे, बीड जिल्ह्यामध्ये असा झणझणीत रस्सा लागतो, तर आमच्याकडं असा तिखट असा झणझणीत रस्सा असेल ना, जास्त शेतकरी वर्ग राहतो, ग्रामीण भागातून येणाऱ्या माणसांना सगळ्यांना असा रस्सा आवडतो, असा गोड वगैरे आवडत नाही. त्याच्यामुळं तेज वगैरे मस्त असा झणझणीत रस्सा आम्ही बनवतो. ह्या एरियामध्ये जसा चालणार आहे तशी क्वालिटी आपण रस्स्याची देतो. कंदुरी मटण कसं असतं, कंदुरी मटण आपण वेगळे पीस देतो कंदुरी मटणामध्ये, म्हणजे ते वेगळं बॉईल केलेलं असतं आणि त्याच्यात पीस टाकून नंतर वरून रस्सा टाकण्यात येतो. आणि ढवारा जे असतं, ढवारा डायरेक्ट ढवारा बनवतो आपण, वन टाईम भाजीमध्येच शिजून घेतो आपण ढवारा. आणि तो कंदुरी म्हणल्यानंतर मटण वेगळं बनवतो आणि रस्सा वेगळा बनवतो. कमीत कमी 35 प्रकार आहेत सर आपल्याकडे तंदूरचे. आणि भाकरीमध्ये भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, तुम्ही काही सांगा, कुठलीच अडचण नाही. आपल्याकडे 6 बाई आहेत सध्या, मावशी आहेत आपल्याकडं भाकरी बनवायला. तर आपल्याकडं कुठलीच सर्व्हिसची पण कमी पडत नाही आणि कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. जालना असेल, संभाजीनगर असेल, इकडं माजलगाव वगैरे, आपलं गडी माजलगाव रोडला हॉटेल आहे आपलं. तर गडी माजलगाव रोडला हवेलाच आपलं हॉटेल आहे. सिरसदेवी फाट्यावर आले की लगेच आपलं हॉटेल. आपला बोर्ड एवढा मोठा आहे की 2-3 किलोमीटरवरून बोर्ड दिसतो. आपल्या हॉटेलचं नाव हॉटेल नियोजन जत्रा असा बोर्ड आपण हवेला लावलेला आहे. तर हा आपला जनरल वार्ड आहे, पूर्ण आपण फॅमिलीसाठी वेगळं बनवलेलं आहे आणि हा रेग्युलरसाठी आपण एवढा एरिया बनवलेला आहे. तर आपलं थोडं काम बाकी आहे अजून. आपण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण स्टाईल वगैरे, प्रोजेक्टर वगैरे सगळं डेकोरेशन काही काम राहिले आपलं, ते पूर्ण श्रावण महिन्यात करणार आहेत. म्हणजे आता 2 दिवसानंतर आपलं कस्टमर कमी होतं, तर मग आपण काम चालू करणार आहेत आता 2 दिवसानंतर. आपल्याकडं ढवारा थाळीमध्ये काय भेटतं, तर ही अशी झणझणीत अशी थाळी आहे आपली, त्याच्यामध्ये आपण 8 पीस देतो आपल्या थाळीमध्ये. 250ला आपली थाळी आहे, त्याच्यामध्ये राईस पण आपण देतो, रस्सा देतो, रस्सा अनलिमिटेड राहतो, सूप राहतं आपलं, हे एक बॉईल असतं, लिंबू कांदा तर आमच्या घरचंच आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही, किती पण लिंबू कांदा खा.
आणि दुसरं म्हणजे हे भाकरी, तंदूर, ज्वारीची भाकर, चपाती, तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्या हॉटेलला अवेलेबल आहेत. तुम्ही सांगायचं तर सगळं भेटणार तुम्हाला. आपल्याकडं 4-5 बाई इथं हॉटेलच्या समोरच रूम केलेले आपण, तिथं भाकरी बनवतो आपण समोरच आणि चुलीवरची भाकर भेटते आपल्याकडं, गॅसवर वगैरे आपण करत नाहीत. ही अशी आपली ढवारा थाळी आहे 250मध्ये. ह्याच्यामध्ये अजून वेगळ्या पण डिश आहेत आपल्या, स्पेशल असेल मच्छी, चिकन रान, मटन रान, अशा भरपूर आपण डिश चालू केलेल्या आहेत. तर ही होती आपली ढवारा थाळी. अशी क्वालिटी आणि क्वांटिटी आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही येताना अशी क्वालिटी एक वेळेस अवश्य भेट द्या. हॉटेल नियोजन जत्रा. धन्यवाद.